श्री स्वामी समर्थ मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेट लॉस संदर्भात काही टिप्स देणार आहे आणि वेट लॉस किंवा पोट ज्यांना कमी करायचे आहे, मेन म्हणजे स्त्रियांचे असो किंवा पुरुषांचे असो, सगळ्यात पहिली चरबी साठते ती आपल्या पोटावर साठते, काही जणांच्या दंडावर साठते, तर काहींच्या चेस्टवर साठते, काहींच्या कमरेवर जास्तीत जास्त चरबी साठते आणि मग ते दिसायला बेढप दिसते. काही तर अगदी 15-20 वर्षाच्या मुला-मुलींना सुद्धा भरपूर अशी चरबी आलेली असते आणि त्यामुळे ते दिसायला बेढप दिसतात. काहींच्या गर्भाशयांच्या पिशवीवर सुद्धा चरबी चढते आणि अशा वेळेस मग डॉक्टर सांगतात आधी चरबी कमी करा मग दिवस राहण्याचे औषध देऊ. किंवा काहींना बाळंतपणानंतरचा वात्या, पुरुषांना अति खाण्यामुळे किंवा न पचनामुळे, दिवसभर लॅपटॉपवर काम करून, दिवसभर बैठे काम करून, व्यायामाची कमतरता आणि फास्ट फूड या सगळ्यामुळे हल्ली जवळजवळ सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत की पोट वाढलेले आहे, वजन वाढलेले आहे, कितीही व्यायाम करा कमी होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला पहिल्या मी टिप्स देणार आहे आणि त्यानंतर एक फॉर्म्युला देणार आहे जो तुम्ही अगदी घरबसल्या मागवू शकता आणि तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. आता सगळ्यात पहिली टिप्स म्हणजे तेलकट आणि बाहेरचं खाणं पूर्णपणे जर बंद कराल तर पोट वाढण्याचा प्रश्न खूप कमी येईल. जेवढं तुम्ही तेलात तळलेलं किंवा पॅकेज फूड खाल, हल्ली पॅकेज फूड म्हणजे पराठ्यांपासून सगळं किंवा टिक्की वगैरे बघा पॅकेज फूड्समध्ये येतात आणि ते आपण खातो. हल्ली सगळेच खातात, माझ्यापासून तुमच्यापर्यंत कुणीही यापासून राहिलेलं नाही. मॅगी तर जवळजवळ 100 पैकी 99 घरात मॅगी होते. अशा वेळेस तुम्ही खाण्यावर तर कंट्रोल करू शकत नाही, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या करून तुम्ही वेट लॉस करू शकता आणि वेट तुमचं वाढू नये म्हणून काळजी घेऊ शकता. तर या गोष्टी खा, पण डिशभर खाण्यापेक्षा 4 चमचे खा, महिन्यातून 4 वेळा खाण्यापेक्षा महिन्यातून एकदा खा. जिभेचे चोचले हे तर प्रत्येकाला असतात. तुम्हाला मी असं नाही सांगणार की फक्त पालेभाज्या आणि सॅलेडवर राहा, त्यामुळे अशक्तपणा येऊन चक्कर येणे, शुगर कमी होणे, शुगर वाढणे, रक्त कमी होणे, त्यामुळे डाएटवर जा असं मी तुम्हाला बिलकुलही सांगणार नाही, कारण डाएटवर गेल्यावर त्याच्यातून वेगळे प्रॉब्लेम येतात आणि जोपर्यंत आपण डाएटवर असतो तोपर्यंतच आपल्याला वजनाचा इफेक्ट दिसतो आणि आपण पूर्ववत जेवणावर आलो की आपल्याला पुन्हा तेच रिझल्ट दिसतात. त्यामुळे सकाळ संध्याकाळ चपाती, भाकरी, भात थोड्या प्रमाणात, एक वाटी डाळ आणि भाजी हे सर्व काही तुमच्या पोटात गेलंच पाहिजे. काय खाऊ नका तर फास्ट फूड अत्यंत कमी खा, खायला नाही म्हणत नाही, पण कमीत कमी खा आणि फ्रूट्स खा, सीझनेबल फ्रूट जे तुम्हाला परवडतील. असं नाही की केळ खाल्लं की खूप वजन वाढतं, मुळीच नाही.
रोज 15 ते 20 मिनिटं व्यायाम, कुठलाही हलका फुलका, किमान चालणे, घरातल्या घरात चालणे इतका व्यायाम करा, बघा तुमचे वजन आपोआपच आटोक्यात येईल. त्याचप्रमाणे रोज सकाळी तुम्हाला लेमन वॉटर, ज्यांना लेमन नाही सूट होत त्यांनी ॲपल सायडर व्हिनेगर हे सुद्धा खूप चांगलं आहे. आणि ज्यांना हेही नाही जमत त्यांनी रात्री जिरा किंवा ओवा हे भिजवून ठेवा आणि सकाळी ते पाणी उकळून गाळून प्या, याने सुद्धा तुमच्या वजनामध्ये भरपूर सारा फरक पडेल. आता एक फॉर्म्युला आहे, ज्यांना काहीच करायला वेळ नाही त्यांनी हे घ्यायचं आहे. आता हे मी तुम्हाला सांगत आहे formula for diet management and weight loss. पूर्ण आयुर्वेदिक, कोणताही साईड इफेक्ट नाही, कुठलंही यामध्ये केमिकल नाही, याची सवय तुम्हाला लागणार नाही. किमान तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे वजन आणि पोट कमी होईपर्यंत हे वापरायचं आहे. त्यानंतर सोडलं तरी चालेल आणि कायम वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे, व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. त्याचप्रमाणे खूप हाय क्वालिटीचे यामध्ये प्रोटीन्स आहेत जे तुम्हाला अशक्तपणा येऊन देणार नाहीत आणि तुम्हाला अत्यंत सुंदर ह्याचे इफेक्ट्स तुम्हाला जाणवतील. आता कसं घ्यायचं आहे तर तुम्हाला एक चमचा हे दुधातून किंवा पाण्यातून घ्यायचे आहे आणि एव्हरी डे म्हणजे दररोज तुम्हाला घ्यायचे आहे. हे शांत थंड ठिकाणी ठेवायचे आहे, उन्हामध्ये तुम्हाला हे ठेवायचं नाहीये आणि अतिशय लहान मुलांना द्यायचं नाहीये. 15 वर्षाच्या पुढच्या कुठल्याही मुलांना तुम्ही देऊ शकता. आणि याची MRP आहे फक्त आणि फक्त 499 म्हणजे 500 रुपये आणि कुरिअर खर्च होईल 60 रुपये म्हणजे 560 रुपये. डबा बघा मोठा आहे, याच्यातून तुम्हाला जवळजवळ 2 महिने तरी आरामात जाईल आणि दोनदा जरी घेतलेत तरी चालेल. 1-2 ग्लासेस म्हणजे 2 ग्लास जरी घेतलेत तरीही चालेल. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी, तुम्हाला दिवसभर आळस येत असेल तर तो दूर होण्यासाठी आणि काम करण्यासाठी प्रोत्साहन येईल, टेन्शन कमी होईल, झोप चांगली लागेल, असे 5 in 1 हे फॉर्म्युला आहे. तुम्ही हा वापरून बघा. एक चमचा रोज 560 रुपये म्हणजे भारीतले औषधे किंवा जिममध्ये 2-2, 3-3 हजार रुपये घालवण्यापेक्षा हा फॉर्म्युला मी स्वतः यूज केलेला आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते की हा फॉर्म्युला वापरलात तर तुमचे वजन आणि पोट 100% कमी होईल. त्यासाठी खाली दिलेल्या म्हणजे आधी दिलेल्या टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. रोज 15 मिनिटं हलका फुलका व्यायाम करायचा आहे. त्याचप्रमाणे रोज दही, ताक जेवणामध्ये ठेवायचं आहे. टोमॅटो, काकडी हे जेवणामध्ये ठेवायचे आहे.
आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जो जमेल तो सांगितलेला व्यायाम करायचा आहे. एवढे केल्यानंतर पालेभाज्या खायच्या आहेत, सीझनल फ्रूट खायचे आहेत आणि त्याबरोबर सकाळ संध्याकाळ एक एक चमचा पावडर पाण्यातून किंवा दुधातून, शक्यतो पाण्यातूनच घ्या, दुधाची सुद्धा गरज नाहीये, कारण प्रत्येकाकडे एक एक ग्लास दूध अवेलेबल असेल असं नाही, त्यामुळे पाण्यातूनही घ्या. वय वर्ष 15च्या पुढे कितीही वयाच्या व्यक्ती हे घेऊ शकतात. एकदा घेऊन बघा, आयुर्वेदिक आहे म्हणून मी भरवसा देते, अन्यथा मी पण अशा ब्रँडचं कधीही प्रमोशन करत नाही. आणि हे प्रमोशन नाही तर सेल्फ प्रोडक्ट आहे, म्हणजे मी स्वतः मागवलेले आहे, कोणत्याही कंपनीने मला पाठवलेले नाही, मी स्वतः यूज केले आणि तेव्हाच तुम्हाला सांगितले. तुमचे अनेक कमेंट्स असतात की ताई सध्या तुम्ही वेट लॉस केलेले आहे ते कशामुळे, तर त्याचा हा फॉर्म्युला आहे. आणि मुळात दुसरं म्हणजे झोप पूर्ण झाली पाहिजे, टेन्शन कमीत कमी घ्यायचे, टेन्शननी वजन वाढते पण आणि कमी पण होते, दोन्ही गोष्टी लक्षात घ्या. काहींचे अचानक वाढते, काहींचे अचानक कमी होते, त्यामुळे हे ताणतणाव घेऊन किंवा कुठलंही टेन्शन घेऊन कुठलेच तुमचे प्रॉब्लेम दूर होणार नाहीयेत. त्यामुळे तणावापासून दूर राहा, आनंदी राहा, स्वतःसाठी जगा, हसत जगा, बघा तुम्हाला आयुष्यात किती फरक पडतो ते. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. ऑर्डर कशी द्यायची खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा की ताई वेट लॉस फॉर्म्युला हवा आहे, 560 रुपये याच नंबरवर गुगल पे करायचे. त्यानंतर तुमच्याकडे घरपोच ऑर्डर येईल. 8 दिवस 15 दिवस लागले तरी लगेच काळजी करू नका, ऑर्डर तुमच्यापर्यंत नक्की येईल. श्री स्वामी समर्थ.